त्याचा बाप चालला. बाप म्हणजे साधं नाही हो. विठ्ठल पंतांना उडी मारली ना, तेव्हा सकाळी दिवस निघाला, जगातले सर्वात मोठे देव निघून गेले. मुक्ताई उठली, आई पाहते बाप पाहते, दिसत नाही. दादा आई कुठं आहे? दादा बाबा कुठं आहे? घर झांबललं, सिद्ध पेठ पाहिला, आळंदी फिरले पण सापडले. ते पत्र पाहिलं आणि मुक्ताबाईनं ज्ञान दादा जोडलेलं, दादा वाच. माऊलीनं पत्र वाचता बराबर माऊली म्हणतात, मुक्ते, अगं मुक्ते. सोपान म्हणतो, काय झालं दादा? कुठे आपली आई, कुठे आपला बाप? कोण विचारतो? ती मुक्ताबाई. ती मुक्ताबाई की लाखो लोक तिच्या भरोशावर जेवतात. बचपनात माय बापाचं शत्र आलं, कुठे आपली आई? ज्ञाना म्हणते, अरे मुक्ते सोपाना, आपली आई आता कायमची गेली, देवाच्या घरी गेली, कधीच परत येणार. दोघे भाऊ चिटकले पक्के. आई बाबा, काय संकट आहे नऊ वर्षाच्या ज्ञानावर. ती ज्ञानेश्वरी आज आपल्या गावात होती. दुसरा दिवस निघला, कोणी समजूत काढायला नाही. तिसरा दिवस निघला, समजूत काढायला नाही. पण चौथ्या दिवशी भूक लागली, सोपान आला आणि मुक्ताईला विचारते, मुक्ते भूक लागली ग, अन्न नाही पोटामध्ये, काय भंडारा आहे. जेवू घालणारे लोक म्हणतात, जेवले का महाराज? एवढं जेवलो हो, आता दोन घास धकतील. आणि कोणाच्या नावावर खाऊ घातलं? ज्याला उपाशी राहावं लागलं त्याच्या नावावर. तुम्ही विचार करा, काय चरित्र भुलसाल ते. सोपान म्हणतो, भूक लागली मुक्ते. मुक्ताबाई म्हणते, सोपाना पाणी पी, ज्ञान दादा गेलेला आहे आळंदीत, आणेल ना भिक्षा. दादा जेव्हा आणेल ना तेव्हा मी तुला भाकरी थापून देणार. माऊली बाईच्या दारी उभी राहिली, झोळी गयात आहे, नऊ वर्षाचा ज्ञाना त्या बाईच्या दारी आहे. काय भाग्य आहे त्या बाईचं, कारण तिच्या दारी कोण उभा? कोण उभा? महाविष्णूचा हा जो सप्ताह होते तुमच्या दारी, हे वर्गणीला येतात ना, हा गावातला सखाराम तुकाराम नाही बरं. त्या दिवशी समज जा माऊलीचा सप्ताह आहे, माझ्या दारी माऊली आलेली आहे. काय आलेली आहे? अरे आज बी आळंदीत जा तुम्ही, एवढे लेकरं जीवन जगून राहिले, एवढे महाराष्ट्रात नामांकित कीर्तनकार होतात ना, पहिली भाकर खात नाही पण मधुगिरी मागणाऱ्या लेकराला पहिली भाकर थापून दिल्याशिवाय राहत नाही. ती आळंदी आहे आज काय. आणि त्याच आळंदीतल्या व्यक्तीनं माऊलीला ओळखलं नाही, संन्यासाचा कार्टा होय, तू कशाची भिक्षा रे, हाकलून दिला हो. एकाही घरात उभं केलं नाही. गावाच्या बाहेर जेव्हा माऊली निघली ना, झोळीत काहीच नाही, झोळी रिकामी चालली. मनात विचार आला, आई बाबा अहो तुम्ही गेले तेव्हापासून पाच दिवस झाले पोटात काहीच नाही.
तुम्ही गेले तरी आळंदी आम्हाला जेवू घालत नाही. आता मुक्ता सोपान विचारणार काय आणलं, मी काय सांगू त्यांना. बरं, जात असताना आळंदीतल्या लोकांनी भिक्षा तर दिली नाही, पण माऊलीच्या डोक्यात जेवढं रक्त होतं तेवढे बी काढल्याशिवाय काय समाज आहे हा. खेळणाऱ्या काही मुलांनी दगड मारले, माऊलीच्या डोक्यातलं रक्त धावू लागलं. ज्ञानोबाराय आपलं डोकं धरून निघाले आणि मुक्ताबाईला सोपान म्हणतो, मुक्ती अगं ज्ञान दादा अजून नाही आला, लई भूक लागली. मुक्ताई म्हणते, अरे सोपाना येईल दादा, आता भाकरी टाकेल तुला, येऊ दे दादाला. दादा एक एक पायरी चढून सिद्ध भेटची जेव्हा येऊ लागला, डोक्यातून रक्त वाहत, आई नाही बाबा नाही, पा अनाथाची माया हे ज्ञानियांचे राजा आहे. सिद्ध भेटवर जशी माऊली पोहोचली ना, पोचता बराबर आपल्या कुटियात घुसली, ताटी पक्की लावून घेतली. का काय देऊ यांना? शेवटी मुक्ताबाई समजूत काढते, ताटी उघडा, जीभ दाताने चाविली कोणी बत्तीशी. अरे ज्या माऊलीला समाजाने त्रास दिला, आज त्याच महाराष्ट्राचं सोनं आमच्या माऊलीनं केलं आणि जगात एवढा मोठा ग्रंथ ज्ञानेश्वरी आमच्या हातात टाकला. मला असं वाटते, जनाबाई धरा की नामदेव बाबा धरा, ते म्हणतात वाचेल जो कोणी जनी ज्ञान वय मुडा आधी मूर्ख त्या दगडा ज्ञान.
जनिता.